रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
चोर है, चोर है! Election commission, election commission, election commission! अरे चोर है, चोर है! इलेक्शन कमीशन चोर है! अरे चोर है, चोर है! इलेक्शन कमीशन चोर है! अरे चोर है, चोर है! इलेक्शन कमीशन चोर है! भारतीय संविधानाचा विजय असो! भारतीय संविधानाचा विजय असो! भारतीय संविधानाचा विजय असो!
साहेब, शो करा मला इकडे, इथे, इथे, इथे. उलट, उलट, उलट साहेब.
भारतीय संविधानाचा विजय असो! भारतीय संविधानाचा विजय असो!
निवडणूक आयोगाने जी धांदली केली आहे, जो खोटारडेपणा केला आहे, जे वोट चोरलेले आहेत, ते सगळं प्रकरण जगासमोर उघडकीस आलेलं आहे. एकेका घरामध्ये 80-80 वोटर, वडिलांचं नाव ABCDEFG XYZ DHFI. एक राम कमल दास नावाच्या माणसाला 42 पोरं, त्या 42 पोरांची मोजणी केली असता आमच्या भगिनीला एका वर्षात तीन पोरं झाल्याची निदर्शनास येत आहेत. इलेक्शन कमिशननी एका घरामध्ये हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई सगळ्या धर्मीयांना, जातीयांना एकत्र केलं. एका घरात 80 माणसं, त्यांची आडनाव काय? खान, दुबे, मिश्रा, राव, रेड्डी, सगळ्या जाती धर्माची लोक ECI. खरं तर हे कौतुकास्पद आहे की जे भारतामधले वाटोळं चाललंय त्याच्यामध्ये इलेक्शन कमिशन एका घरात 80 लोक विविध जाती धर्माची एकत्र जमवणार आहे, कौतुकास्पद काम केलंय त्यांनी.
पण भारतीय संविधान पायदळी तुडवलं गेलं. भारतीय संविधानाने निवडणूक आयोगाला स्वायत्त मान्यता दिलेली आहे. स्वतःची स्वायत्तता वेशीवर टांगून सत्ताधाऱ्यांच्या हातातलं बाहुलं बनलेल्या इलेक्शन कमिशननी या देशाच्या लोकशाहीचा वाटोळं केलं आणि त्यामुळे आज इलेक्शन कमिशनच्या ऑफिसवरती मोर्चा निघाला. आज आम्हाला आनंद होतो की 85 वर्षाचे शरद पवार साहेब, 85 वर्षाचे खारगे साहेब हे या देशातली लोकशाही वाचवण्यासाठी म्हणून रस्त्यावर उतरलेत, संविधान वाचवण्यासाठी रस्त्यावर उतरलेत. राहुल गांधींनी गेले 6 महिने 8 महिने जो काय अभ्यास केला आणि जगाच्या समोर हे सगळं आणून ठेवलं, खरं तर भारतीय जनतेने त्यांचे आभार मानायला हवेत की लोकशाही वाचवण्यासाठी टाकलेलं हे मोठं पाऊल आहे. आणि आंदोलन हा आत्मा आहे. आपल्याला स्वातंत्र्य घरात बसून मिळालेलं नाही. ब्रिटिशांविरुद्ध नेहरू लढले, गांधी लढले, वल्लभभाई पटेल लढले, मौलाना अबुल कलाम आझाद लढले, सुभाषचंद्र बोस लढले, सगळ्यांनी जेलच्या वाऱ्या केल्या. घरी बसून कोणालाही आज स्वातंत्र्य मिळालेलं नाही. त्या गांधी नेहरूंच्या विचारांचे वारसदार आज रस्त्यावर उतरले. पोलिसांनी किती दबाव टाकला, अरेस्ट करू, अमुक करू, तमुक करू, कोणी घाबरत नाही. अरेस्ट करायचंय करा अरेस्ट, काय हरकत नाही, पण भारतीय संविधानाशी खेळ खेळू देणार नाही. 5 वर्षानंतर येणारी निवडणूक ही लोकांच्या मनात काय आहे हे मतांच्या माध्यमातून दिसतं. तुम्ही 60-70 मत सीटांवरती घोटाळा कराल आणि सत्तेत येऊन बसाल तर तुमची सत्ता ही निवडणूक आयोगाच्या मदतीने आलेली आहे आणि त्याच्या विरोधात हे आंदोलन आहे. हे आंदोलन असंही महाराष्ट्रात चोरी झाली हे कोणी लपवूच शकत नाही. 76 लाख मतं 4 महिन्यात वाढतात, कशी काय वाढतात? 5 वाजेपर्यंत अमुक टक्के काय 57 का काहीतरी टक्के मतं, आणि 5 वाजल्यानंतर पुढच्या दुपारपर्यंत 15% वाढ आहे. मतदानात 15% वाढ संध्या एका तासामध्ये, तासा दीड तासामध्ये, हे काय शक्य आहे का? त्यामुळे हे जे काही झालं हे अत्यंत दुर्दैवी आहे. एक एक माणूस एक एकदा 5-5 वेळा मतदान करतो आणि ते पुराव्यानिशी सिद्ध झालं. एका माणसाचं नाव लखनौमध्ये पण आहे, बँगलोरमध्ये पण आहे, महाराष्ट्रामध्ये, असं कसं होऊ कशाला शकतं? आधार कार्ड हे एकच असलं पाहिजे असा नियम असताना एका माणसाकडे 5-5 आधार कार्ड येतात कुठनं? तो 5-5 ठिकाणी नावं नोंदवतो कसं? हे सगळं घोटाळा, संशयास्पद चोर आहे. निवडणूक आयुक्त हा सत्ताधाऱ्यांच्या हातातलं बाहुलं आहे. ज्या दिवशी सर्वोच्च न्यायालयाने दिलेला निकाल बदलला गेला, ज्या दिवशी सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं, लोकसभेमध्ये कायदा पारित करून घेतला आणि देशाच्या मुख्य न्यायाधीशांना त्या समितीच्या बाहेर फेकून दिलं.
आणि आपल्याला मनाला येईल तशी समिती बनवली. त्या समितीने पहिला अध्यक्ष नेमला, त्या अध्यक्षांचं नाव राजीव. त्या राजीवनी महाराष्ट्राच्या राजकारणाचं वाटोळं केलं. पक्षांतर्गत कायदा एवढा मजबूत असताना महाराष्ट्रातल्या पक्षांतराला त्यांनी पंखाखाली घेतलं आणि महाराष्ट्राचं वाटोळं नाही झालं, या देशातल्या लोकशाहीचं वाटोळं झालं. 2-3 हजार कोटी खर्च करा आणि कुठलंही सरकार उलथवून टाका, अशा प्रकारचं जर वातावरण तयार झालं तर या देशात ह्याच्या पुढे लोकशाही टिकणार नाही.
अनेक पुरावे देऊन सुद्धा देखील लोकशाहीची हत्या होते का? येणाऱ्या काळात लोकशाहीची हत्या वाचवण्यासाठी आंदोलन.
काय काय अहो, या असंच जर होत राहिले तर कसल्या निवडणूक आणि कसलं काय, कशाला लढायचं, त्यापेक्षा घरी बसू.
आव्हाड साहेब, पवार साहेबांना ह्या वयामध्ये ताब्यात घेतलं किंवा
नाही नाही, असं आहे की त्याचं आम्हाला बिलकुल दुःख नाही. आम्हाला आनंद या गोष्टीचा आहे की हा लढवय्या योद्धा, हा संघर्ष योद्धा वयाच्या 85 या वर्षी रस्त्यावर उतरून लढाई करायला तयार झाले, हे सर्वात मोठं कौतुक आहे. ते काय स्वतःसाठी लढत नाही आहेत, या देशातली लोकशाही वाचवण्यासाठी लढतायत आणि आम्हाला आनंद आहे, अभिमान आहे की ते स्वतः रस्त्यावर उतरले.
राहुल गांधी, प्रियंका गांधी सर्वांना अटक करण्यात आलेली आहे.
तर याआधी देखील अनेक आंदोलनं झालेली पाहायला मिळाली.
नाही, राहुल गांधी आणि प्रियांका गांधी ते तर गांधी खानदान आहे यार, ते नेहरू गांधींचे वारसदार आहेत, इंदिरा गांधीचा नातू आहे, राजीव गांधीचा पोरगा आहे. दोघांनी जीव दिलेत या देशासाठी, जीवाचे तुकडे तुकडे झालेत दोघांचे. तेव्हा त्यांना काही हे नवीन नाही. अन्याय अत्याचाराविरुद्ध लढणं हे गांधी नेहरूंच्या रक्तात असतं, ते लढतायत.
तर याआधी देखील आंदोलनं झालेली पाहायला मिळाली. शेतकऱ्यांचं आंदोलन देखील अशाच प्रकारे दाबण्यात आलं. आता.
सगळी आंदोलनं दाबण्यासाठी त्यांनी प्रयत्न केला, पण जेव्हा लोक हातात घेतात एखादी गोष्ट तेव्हा ती दाबता येत नाही. हा इतिहास आहे. इस बात का है कि हमारे नेता 85 साल के शरद पवार जी, हमारे नेता खड़गे जी, जो इंडिया अलायंस के नेता और कांग्रेस के अध्यक्ष हैं, उनकी उम्र है 85 साल, सिर्फ 85 साल, पर देश का संविधान खतरे में है। चुनाव आयोग, इलेक्शन कमीशन जब कॉम्प्रोमाइज कर रहा है, जब चुनाव में घोटाले हो रहे हैं, तो भारत का संविधान और भारत का गणतंत्र खतरे में है। और जो आज़ादी हमें लड़के मिली है, अगर वो आज़ादी छीनी जा रही है, तो मुझे आज गर्व है कि हमारे लोग नेता ने, खड़गे साहब ने, पवार साहब ने अपने उम्र का ख्याल नहीं किया, देश के भविष्य का ख्याल किया और देश के भविष्य के लिए हमें लड़ना होगा, ये सोच के दोनों रास्ते पे उतरा है।
भारत में जिस तरीके से संविधान लागू, लेकिन कहीं ना कहीं जो आंदोलनकारी है उनको ताबे में लेना, उनको गिरफ्तार करना।
नहीं, आंदोलन देखो आंदोलन करता सब तैयारी करके ही आता है।
ऐसे आंदोलन को दबाया जाएगा, जेल में भेजेंगे, लाठीचार्ज होगा, गोलियां बरसेगी, इससे कोई फर्क नहीं गिरता. अगर हमारे ऊपर साया ही किसका है तो याद रखना नेहरू गांधी का है. जो नेहरू 11.5 साल जेल में रहे, उनके विचारों पे चलने वाले लोग क्या पुलिस से डरते हैं?
राहुल,
ब्रिटिशों से नहीं. तब लड़े से गोरों से, अब लड़ेंगे चोरों से.
जिस तरीके से राहुल गांधी
जब तब लड़े थे गोरों से,
अब लड़ेंगे चोरों से.
तब लड़े थे गोरों से,
अब लड़ेंगे चोरों से.
तब.